हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिवमच्या बाबांचाच व्लॉग म्हणू शकताय तुम्ही. यात विशेष असं माझं काही योगदान नाही आहे. खरं तर बऱ्याचदा जसं बायकांचं असतं की घरातल्या वस्तू जागच्या जागी ठेवणं, स्वच्छता ठेवणं, घर सगळं आवरणं, तसंच पुरुष त्यांच्या नोकरीच्या बाबतीत, त्यांच्या वाहनांच्या बाबतीत त्या गोष्टी सगळ्या करत असतात. तर रिक्षा घेतल्यापासून एक गोष्टसुद्धा इकडची तिकडे झालेली नाही आहे. म्हणजे जे रिक्षा जशी कंपनीकडून मिळालेली असते तशीच रिक्षा शिवमच्या बाबांनी साधारण साड अडीच अडीच वर्ष वापरलेली आहे. पण तिला म्हणजे असं कुठेतरी फाटलं आहे, तुटलं आहे, काही प्रॉब्लेम झाला आहे असं अजिबात नव्हतं. वेळच्या वेळी धुणं, स्वच्छ करणं, त्याच्यानंतर त्यांनी फार सर्व्हिसिंग म्हणजे क्लिनिंगसाठी पण बाहेर पैसे घालवलेत असं नाही आहे. घरच्या घरी सगळ्या गोष्टी करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते <clears throat> स्वतः करत होते आणि छान नीटनेटकी स्वच्छ अशी ठेवत होते. पण शिवमच्या बाबांनी आत्ताच रिक्षाचं थोडंसं काम करून आणलेलं आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रिक्षा कशी वाटते ते सुद्धा मला नक्की सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. तर शिवमची आणि माझी मध्येच अशी थोडी थोडी लुडबुड चालू होती, जसं जमेल तसं आम्ही मदत करत होतो. तर त्यांनी छान असं शॅम्पू वगैरे घेऊन त्यांची रिक्षा क्लीन करून झालेली होती. बघू शकता इथे कुठं घासलं आहे, लागलं आहे किंवा रंग गेला आहे, खरचटलं आहे असं अजिबात नाही. अगदी व्यवस्थित छान मस्त स्वच्छ पद्धतीने वापरतात. आणि रोज सकाळी आधी दहा मिनटं आधी निघून छान स्वच्छ कोरड्या फडक्याने, ओल्या फडक्याने पुसून <clears throat> आणि मग ते त्यांच्या कामाला किंवा नोकरीला जातात. त्यामुळे अगदी छान अशी मेंटेन राहिलेली आहे. त्यामुळे म्हटलं व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करावा. जसं क्लिनिंगसाठी बाहेर शंभर दीडशे रुपये, काही ठिकाणी दोनशे रुपये असे घेतात, तर ते सुद्धा पैसे ते घालवत नाहीत. ते स्वतः घरी आठवड्यातून एकदा ते स्वतः करतात ते सगळं. बऱ्याचदा ही कामं दोघं मिळून करतो, पण बऱ्याचदा शिवमच्या शाळेमुळे मला नाही जमत, त्यामुळे मग ते बऱ्याचदा स्वतःची कामं स्वतःच करत असतात. छानपैकी आधी शॅम्पूने धुवून शॅम्पूने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर मग डायरेक्ट पाईप लावून पाणी मारून आणि मग स्वच्छ त्यातलं सगळं शॅम्पू वगैरे व्यवस्थित काढून घेत आहेत.
काही गोष्टी आपण जितक्या जास्त जपल्या, जितक्या जास्त व्यवस्थित टिकवल्या, तितक्या जास्त टिकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांच्याकडे टू व्हीलर पण आहे ना, ते टू व्हीलरला पण त्याच पद्धतीने जपतात. स्वतः स्वच्छ करणं, स्वतः त्याची क्लिनिंग करणं, आठवड्यातून एकदा तिला साफसफाई करणं, जेव्हा रेग्युलर यूजमध्ये होती तेव्हा. पण आता रेग्युलर यूजमध्ये नाही आहे तरी पण ते त्या गोष्टींची अगदी व्यवस्थित काळजी घेतात. त्यांनी जे रिक्षाचं काम करून आणलेलं आहे त्याचेसुद्धा माझ्याकडे व्हिडिओज आहेत, त्याचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत अगदी व्यवस्थित शेअर करणार आहे. त्यानंतर थोडंसं काम करण्यासाठी आम्ही बाहेरसुद्धा गेलेलो, म्हणजे हे काम करून आणल्यानंतर टेप वगैरे बसवायचा होता, तर तो कसा बसवला आहे काय ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. अजून काही चेंजेस केलेले आहेत ते तुम्हाला पुढे बघायला मिळतील. तर रिक्षा वगैरे क्लीन झाल्यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं. अगदी व्यवस्थित सगळीकडे पाणी मारून ते स्वच्छ करून घेत आहेत. बघू शकताय फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. खरं तर यानंतर सुद्धा बरेचसे चेंजेस झालेले आहेत, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला समजेल ते काय काय बदल झालेले आहेत ते. तुम्ही बघू शकता हा वरचा जो टप आहे तो न त्याला काय म्हणतात ते पण मला माहीत नाही आहे. त्यांनी ते छान नवीन बसवून आणलेलं आहे. बघू शकताय तिचा असा लुक आहे आता.
मस्त वाटतेय खरं तर आता. बऱ्यापैकी तिला वेगळी अशी नवीन शाईन आलेली आहे. त्यानंतर सीट कवर बदललेले आहेत. त्यानंतर मध्ये असं हे मीच सांगितलेलं होतं की म्हटलं ते जरा आरामशीर बसायला बरं पडतं, त्यामुळे ते बनवून आणलेलं होतं. आता हा घेतलेला व्हिडिओ हा शिवमच्या बाबांनी घेतलेला आहे. त्यांनी जे काम केलेलं आहे ते डिटेलमध्ये ते इथे दाखवतील. बघू शकता ते साईडला ज्या चार पट्ट्या आहेत त्या नवीन बसवल्या आहेत. वरचा टब नवीन बसवलेला आहे. वरती एक सिल्वर पट्टी बसवलेली आहे. अशा छोट्या छोट्या बारीक खूप गोष्टी आहेत ज्या मला एक्सप्लेन नाही करता येणार. त्यानंतर मागे एक सिल्वर पट्टी आहे. त्यानंतर हे जे तुम्हाला स्टेप दिसत आहेत त्या आधी रिक्षाला नव्हत्या, त्या बनवून घेतलेल्या आहेत त्या पद्धतीने. त्यानंतर इथे छोटे छोटे सिंह लावलेले आहेत. त्यानंतर हे साईडला डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर इथे मधून बाहेरच्या गाड्या दिसण्यासाठी इथे छोटासा स्पेस ठेवला आहे. त्यानंतर पुढून असा लुक येतो त्याचा. बघू शकता हे डिझाईन बनवून घेतलेलं आहे. अगदी छान दिसते आता खरं तर. तर अजून थोडंसं काम होतं करायचं, तर ते काम करण्यासाठी आम्हाला बाहेर जायचं होतं. ते काम करण्यासाठी आम्ही आलो आहे पिंपरीमध्ये. तर जे पिंपरीमध्ये राहणार आहेत किंवा पुण्यात राहणार आहेत त्यांना माहिती असेल की ते भव्य असं उंच असं मारुतीची मूर्ती आहे.
खूप उंच आहे ही मूर्ती आणि खूप छान वाटते खरं तर. जेव्हा तुम्ही इथून जवळपास प्रवास करता तेव्हा दिसायला खूप मस्त दिसते. शिवमने हनुमानाचं कॅरेक्टर केलेलं आहे, त्यामुळे त्याला खरंच खूप छान वाटतं प्रत्येक वेळेस. त्यानंतर तुम्ही ते बघू शकताय की ते मूर्ती वगैरे ठेवण्यासाठी आम्ही हे बनवून बसवून घेतलेलं आहे. त्यानंतर मोबाईल स्टँड पण बसवला आहे, बघू शकताय फायनल लुक असा दिसतोय. त्यानंतर मी बघितलं की तिथे दोन काका अगदी छानपैकी तो परिसर सगळा स्वच्छ करत होते. शॅम्पू, साबण, त्यानंतर ब्रश वगैरे सगळं घेऊन अगदी स्वच्छ करत होते. खरंच खूप मस्त वाटलं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, सगळ्यांची काळजी घ्या आणि सबस्क्राईब करा. Bye bye.